नाही नाही, आता ह्या गाड्या सगळ्या ज्याच्या त्याच्या ह्या गाड्या आहेत त्या जेव तो डिझेल टाकीतो, पैसे कुठं लागते? कुठंच नाही. आता तिथला कार्यक्रम आहे मला, हा चौदा तारखेचा कार्यक्रम आहे, त्याला साऊंड सिस्टम आणि ते काय हा ते बाकीचं हा हा ते लागतंय त्याला.
चौदा तारखेचा मंडप मंडप मंच.
एकशे तेवीस गाव आहेत गोदापट्ट्यातले आमचे, त्यांनी सगळ्यांनी पाचशे दोनशे असे पैसे केलेले आहेत, कोणी हजार, आणि त्यातून आमचा तो खर्च होतोय.
हम्म.
एकशे तेवीस गावानं पैसा त्या कार्यक्रमाचा खर्च करून समाजाची सेवा करायला. मराठ्याचा कशामुळे पैसा घ्यायचा सगळ्या मराठा समाजाचा, त्यांना कम खड्ड्यात घालायचं? त्यांची सेवा आम्ही एकशे तेवीस गाव करू शकत नाहीत का? महाराष्ट्रातून एक रुपया आम्ही घेतला नाही आणि आम्हाला घ्यायचा सुद्धा नाही. हा, कुणी देऊ सुद्धा नाही, कुणी देऊ सुद्धा नाही.
हम्म.
आमच्या एकशे तेवीस गावाच्या बाहेर एक रुपया आम्ही कोणाला मागितला नाही आणि मागणार सुद्धा नाही.
म्हणजे पुरतंय सगळं एवढं?
हा, अरे त्याला काय एकशे तेवीस गाव आहेत, वाढून द्या ना आणखीन, वाढले तरी आम्ही आणखीन हजार हजार करू.
फक्त हजार पाचशे रुपयावर सगळं होत आहे.
एकशे तेवीस गाव आहेत ना, एकशे तेवीस गाव आहेत ना, काही चांगले बी लोक आहेत ना आमचे त्याच्यात, कुणी वाढून देते, कुणी वाढून.
हां. हम्म. हम्म.
जे खर्च आहे ना आम्ही गावावर डिवाइड करून टाकला, वाटून टाकला सगळ्याला.
हम्म.
एवढा खर्च आहे, तुम्हाला हे पाच हजार, तुम्हाला हे दहा हजार, गाव मिळून द्यायचं तुम्ही. मग त्यांना के वाटले ते ते ठरवायचे त्यांनी. एखाद्या गावात समजा वीस हजार आले, मग त्या पुऱ्या गावातून वीस हजार आले तर त्या पुऱ्या गावातून किती व्हायला लागलं? एक हजार लोकसंख्या समजा, ए त्याला काय शंभर दोनशे पाचशे हजार.
निघून जातं, फार पैशाची गरज नाही.
आ, आमचं म्हणणं आहे आम्हाला सेवा करायची समाजाची, समाज तर देईलच ना म्हणल्यावर, त्याला काहीच लागणार नाही.
हम्म. हम्म.
मग पण समाजाची का घ्यायची? समाजाची सेवा आम्ही करू शकत नाहीत का? आम्ही एकशे तेवीस गावांना ठरवलं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची आपण सेवा करायची, पैसा घेऊन त्यांना त्रास नाही द्यायचा. त्याच्यामुळे आम्ही कोणाला मागितले नाही आणि त्यांनी देऊ सुद्धा नाही कोणाकडं.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. न्यूज एटीन लोकमतने घेतलेली मनोज जरांगे पाटील यांची ही मुलाखत आहे. न्यूज एटीनच्या वृत्तसंस्थेने घेतलेली ही मुलाखत आहे. यामध्ये त्यांना पै विचारण्यात आलेलं होतं की या सभांसाठी, तुमच्या या दौऱ्यासाठी आणि चौदा तारखेच्या सभेसाठी कुणाकडनं पैसे घेतले जात आहेत किंवा पैसे कसे गोळा केले जात आहेत. त्यावर उत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की एकशे सत्तावीस गावं आहेत, प्रत्येक गावातल्या प्रत्येक मराठा बांधवाने, नागरिकाने हे कोणी हजार, कोणी पाचशे, कोणी दोनशे, कोणी शंभर असे पैसे जमा केलेले आहेत आणि या सगळ्या पैशांमधून आम्ही हा सगळा खर्च भागवतोय. त्यावेळेस काही चांगले लोकही आहेत, ते जास्त पैसेही देत आहेत, काही जसं जमेल तसं छोट्या मोठ्या पद्धतीनं पैशाची वर्गणी केली जाते आणि यातून हा सगळा खर्च होतोय असं यांनी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. आणि राहिली गोष्ट की या संपूर्ण महाराष्ट्रभरात दौरा आयोजित केला आणि या दौऱ्याचं काय, तर या दौऱ्याच्या निमित्ताने त्यांनी सांगितलं की जी गाडी आहे, आता ही गाडी मराठा बांधव आपल्याला पुरवतात, त्यांनी त्यांचं डिझेल टाकलेलं आहे आणि घेऊन जात आहेत, त्यामुळे वेगळा असा कुणाकडनं पैसा मागण्याची गरजच पडत नाही. आणि शेवटी जे काही पैसे जमा होत आहेत ते पैसे आपल्या या सगळ्या गोष्टींना खर्च होतात. आणि राहिली गोष्ट चौदा तारखेला जी सभा होणार आहे त्या सभेसाठी लागतोय तरी काय असं ते म्हणाले. त्यांचं म्हणणं आहे की चौदा तारखेच्या सभेसाठी आम्ही केवळ साऊंड सिस्टीम आणि इतर गोष्टींसाठी पैसे लागणार, तर त्या सगळ्या गोष्टींची वर्गणी आम्ही एकशे सत्तावीस गावांमधले जे मराठा आहोत, आम्ही पोरं आहोत असं म्हणालेत, या पोरांनी वर्गणी करून हे पैसे जमा केलेले आहेत आणि त्याचबरोबर चौदा तारखेची सभा देखील आम्ही करतो. तर या सगळ्या गोष्टींमध्ये मंडळी आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही त्या ठिकाणी जाऊन अंतरवाली सराटी या ठिकाणी जी चौदा तारखेची विराट अशी सभा होणार आहे त्या सभेच्या ठिकाणी जाऊन, सभास्थळी जाऊन तेथील ग्रामस्थांशी, नागरिकांशी संवाद साधला आणि यावरती कशा पद्धतीनं ही सगळी तयारी केली जाते आहे किंवा येणारी पार्किंगची व्यवस्था कशी आहे, जाणाऱ्या येणाऱ्या भा मराठा बांधवांसाठी कुठल्या ठिकाणी कशी पार्किंग आहे, आल्यानंतर त्यांनी काय काय खबरदारी घेतली पाहिजे, पाण्याच्या बाटल्या सोबत घेतल्या पाहिजे का, पाण्याची व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे, जेवणाची काही व्यवस्था आहे का, जेवण त्यांनी सोबत आणायचं, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला आणि त्यामधनं काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळाली, ती नागरिकांच्या प्रतिक्रियांमधनं आहेत, ती आपण बघूयात. बरं, आता एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतं की आता इतक्या पन्नास एक सभा मनोज जरांगे पाटील यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी, गावात, शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी झाल्या. ह्या सगळ्या सभेंच्या वेळेस केवळ मनोज जरांगे पाटील हे एकमेव एकटे स्टेजवर होते आणि त्यांच्या समवेत मुली किंवा लहान मुलंच होते, कुठल्याही व्यक्तीला, नेत्याला इकडे स्टेजवरती प्रवेश नव्हता.
हो. हो.
या सभेच्या ठिकाणी असं चित्र असेल की वेगळं काही असेल?
सेम सेम चित्र राहणार, कारण इथं पाटला शो स्टेजवरती कुणीही राहणार नाही, राजकीय नेता कुणी पण स्टेजवर त्यांना एंट्री नाही. कुठ कुठल्याही राजकीय नेत्याला स्टेजवर एंट्री नाही.
कुठल्याही राजकीय नेत्याला इथे एंट्री नाही, इकडे फक्त जो कोणी निवेदन करणार असेल तो निवेदक आणि मनोज जरांगे पाटील एवढेच दोन लोक इकडे असतील.
हो हो आणि पाटील, हो.
तर thank you so much. मला वाटतं थोडंसं लांबलेलं आणि छान माहिती तुम्ही या संदर्भाने दिली.
हो.
एकदा तुमचं नाव आणि
आणि आपले स्वयंसेवक एक दहा ते बारा हजार आपले स्वयंसेवक राहणार आहेत मराठवाड्यात.
बरं, आता हे स्वयंसेवक ज्या पद्धतीने इकडे काम करणार आहेत तर यांची निवड कशा पद्धतीने झाली किंवा कोण याचं साठी प्रयत्नशील आहेत?
यांच याच्या एक टीम तयार केलेली आहे, स्वप्नील तारक म्हणून आहे आणि तो स्वतः गावागावाचे मुलाचे दहा किंवा बारा जणांचे म्हणजे हर सगळ्या गावांना चान्स देणार आहेत.
बर बर
तर दहा ते बारा गाव म्हणजे मुलाचे आधार कार्ड वगैरे घेतोय,
हां
आधार कार्ड आधार कार्ड वगैरे घेतोय आणि स्वयंसेवकासाठी त्यांचं I D card त्यांना आम्ही देणार आहेत. बारा तारखेला संध्याकाळी I D card वाटप होतील.
बर बर अच्छा, म्हणजे जे स्वयंसेवक आहेत त्यांना एक पर्टिक्युलर असा I D card तयार करण्यात आलेला आहे, जे I D कार्डवरनं ते आपण स्वयंसेवक आहोत अशी त्यांची ओळख होईल.
हो हो स्वयंसेवक आहेत. हा
आणि स्वयंसेवकांसाठी काय काय निर्देश आपण इकडे देण्यात आलेले आहेत?
आता अं, अजून तर ते काही ठरलेलं नाही, ते बारा तारखेलाच सगळं प- पाटील आल्यानंतर नियोजन होईल.
बर, ठरणार आहे. पण एक एक ओव्हरऑल काय काय स्वयंसेवकांची एक अशी ढोबळ काय काय कामे असतील की त्यांनी मॉबला हँडल करावं किंवा त्यांना रस्ते दाखवावेत किंवा एखादी महिला असेल, एखादे लहान मुलं असतील यांना काही अडचणी असतील तर त्यात मदत करावी, काय काय असं एक ढोबळ कामं काय असतील स्वयंसेवक?
हो. पा स्व स्वयंसेवकाचं काम एवढंच की जे पार्किंगपासून जिथून पब्लिक निघलेले आहे क्राऊड आणि तो सभेच्या ठिकाणी येऊपर्यंत त्यांची पूर्ण जिम्मेदारी राहील.
हम्म.
आणि जे लेडीज आहे, समजा लेडीज स्वयंसेवक आहेत ते लेडीजकडे राहणार, ते ते छोट्या बाळाची यांची त्यांची काळजी घेणार, सगळ्यांना व्यवस्थितपणे सगळं हँडल करून जिथल्या तिथं ज्यांना त्यांना काम देण्यात येणार आहे. जे पार्किंग पशी आहेत ते पार्किंग पशी राहणार, जे सभेच्या ठिकाणी आहे ते सभेपाशीच राहणार, पूर्ण नियोजन त्यांना देण्यात येणार आहे.
बरं, आता हे स्टेज जर का आपण पाहिलं तर इकडे मीडिया बूथ फ्रंट साईडला आहे आणि इथे सेंटरला हे स्टेज उभा करण्यात आलेलं आहे.
हो. हो हो
म्हणजे याचा अर्थ असा होतो की या चारही बाजूने लोक बसू शकतात अशी व्यवस्था इकडे करण्यात आली.
हो हो अशी व्यवस्था.
त्याचं नियोजन कसं आहे?
नियोजन आता कसं आहे, अं, एक साईडला जर समजा टेज घेतला असता तर पब्लिक एका साईडला काही बसू शकत नाही, कारण पब्लिक काय अं, इथं म्हणजे तीस ते पस्तीस लाख पब्लिक येणार आहे आणि एवढी पब्लिक एका साईडला शक्य नाही आहे.
हम्म. डिवाइड झाली असती कुठल्याही एका साईड. हम्म हम्म. हा हा.
त्यासाठी टेजचं नियोजन मध्यभागी केलेलं आहे, म्हणजे चार चौबाजूनी पण पाटील फिरू शकते.
तुम्ही कुठे राहता हे एकदा मला सांगा.
मी अनुज चेपटे, अं, उपसरपंच रामगव्हाण.
रामगव्हाणचे तुम्ही उपसरपंच आहात, म्हणजे तुम्ही स्थानिकच आहात आणि इथल्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला सगळी जाण आहे.
हो हो हो, स्थानिक, हो, इथलंच आहे. हो हो.
तर मंडळी, हे रामगव्हाणचे उपसरपंच आपल्यासोबत होते, यांनी सगळ्या पद्धतीची माहिती आपल्याला दिलेली आहे आणि निश्चितच आता चौदा तारखेची जी सभा आहे ती सभा यशस्वी करण्यासाठी फक्त दादांचंच नाही तर आपण सर्वांचं योगदान हे तितकंच गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटील हे प्रत्येक आपल्या सभेमधनं एकच गोष्ट वारंवार सांगतायत की सगळ्या नागरिकांची जबाबदारी आम्ही तुमच्यावर सोपवतो आहोत, तुम्हीच स्वतःचे आणि इतरांचे रक्षक आहात. तर अशा पद्धतीनं ही सभा आता इकडे चौदा तारखेला नियोजित करण्यात आलेली आहे. निश्चितच या सभेमुळे maharashtra हा पेटून उठलेला आहे आणि सरकारला जाग येणार, ध्येय धोरणांमध्ये सुधारणा करून मराठा समाजाच्या, मराठा बांधवांच्या आंदोलनाला यश देणार आणि मराठा समाजाची जी प्रमुख मागणी आहे त्या मागणीला, मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे ते आरक्षण या चौदा तारखेच्या सभेनंतर निश्चितच मिळणार.